मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर कबुतरांमुळे कुठेतरी या निवडणुकीमध्ये एक कबूतर नाट्य रंगेल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण मुंबईमधले जे जुने कबूतरखाने आहेत ते मुंबई महानगरपालिकेने बंद केलेले आहेत, तसा कोर्टाचा निर्णय देखील होता आणि आता त्यानंतरच दादरचा कबूतरखाना देखील गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहे आणि याच पार्श्वभूमीवर कुठेतरी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी मुंबईत 4 नवीन ठिकाणी सकाळी 7 ते 9 या वेळेत कंट्रोल फीडिंग कबुतरांना करू शकतो, कबुतरांना दाणे घालू शकतात असा एक निर्णय केलेला होता आणि तशी जी परवानगी आहे ती आयुक्त भूषण गगराणी यांनी दिलेली होती. नेमके हे मुंबईतले 4 ठिकाणं कोणती असणार आहेत ती ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. 1 जी दक्षिण विभागातील वरळी जलाशय, 2 के पश्चिम विभागातील खारफुटी परिसर, 3 टी विभागातील खाडीकडील परिसर, 4 आर मध्य विभागातील गोराई मैदान बोरिवली. मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर यांच्या भेटीनंतर 3 नोव्हेंबरचं आंदोलन jain muni यांनी मागे घेतलेलं होतं. मात्र 15 दिवसांची जी मुदत आहे ती सरकारला दिलेली होती. त्यामुळेच एकीकडे जैन संघटना पालिका आयुक्तांना भेटून 4 नवीन ठिकाणी जे असलेले कबूतरखाने आहेत तिथे कंट्रोल फिडिंग करण्यात यावं यासाठी सहमती दर्शवतंय, तर दुसरीकडे jain muni हे मुंबईचा जो दादरचा कबूतरखाना आहे तो पूर्ण क्षमतेने सुरू व्हायला हवा अशा पद्धतीची मागणी, आग्रही मागणी जी आहे ती एके ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळेच ह्या कबुतरांच्या मुद्द्यांवरून jain muni nilesh chandra महाराज आणि एकीकडे जैन संघटना अशी कुठेतरी एक दुफळी निर्माण झाली आहे का, एक कुठेतरी ही दुफळी जी आहे ती निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. कारण एकीकडे jain muni हे त्यांच्या निर्णयावरती ठाम आहेत, तो निर्णय म्हणजे दादरचा जो कबूतरखाना आहे तो पूर्ण क्षमतेनं सुरू व्हायला हवा, नाहीतर 15 दिवसांनी आम्ही पुन्हा एकदा उपोषणाला बसू असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. तर दुसरीकडे जैन संघटना ह्या आयुक्तांना भेटून आयुक्तांचा जो निर्णय आहे तो मान्य करताना कुठेतरी पाहायला मिळत आहे. त्यामुळे आगामी खरं तर महानगरपालिकेमध्ये jain muni यांनी स्वतःचा एक पक्ष असेल आणि त्या पक्षाचं चिन्ह हे शांतिदूत कबूतर असेल अशी सुद्धा घोषणा केली होती. त्यामुळेच आता मुंबईमधले कबूतरखाने, मुंबईमधल्या कबुतरांचा हा मुद्दा निवडणुकीमध्ये एक गेम चेंजर ठरतो का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून कबूतर ह्या विषयावर मोठ्या प्रमाणावरती जे नाट्य आहे ते घडताना ह्या मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. त्यामुळेच आता सरकार नेमकं निलेशचंद्र महाराज जे आहेत त्यांची मागणी मान्य करतं का आणि त्याचबरोबर आगामी काळामध्ये 15 दिवसांचा अल्टिमेटम संपल्यानंतर कबूतरखाने मुंबईतले सुरू होणार की jain muni पुन्हा एकदा उपोषणाला बसणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि आगामी निवडणुका ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्यामध्येच हा कबुतरांचा मुद्दा एक कसा गेम चेंजिंग ठरतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.